नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जराशी राम आणि रावण अजून याच्यावर बोलणार आहोत. आपण एक लेक्चर पहिले बोललो होतो, अजून एक बोलू. रावण म्हणजे नीतिमत्तेला सर्वात डाऊनचा व्यक्तिमत्व होतं रावण. आजचे रावणचं जरा त्याच्याने जास्तच आहे, पण पहिलेचे रावण तो जे आपण म्हणतो रामायणमधला रावण, त्याची नीतिमत्ता भ्रष्ट झालीच होती, पण आजचे रावण रावण होता. आत्ताचे रावण त्याच्याने पुढे गेलेले आहे. स्वतःला आपल्याला कळावं की बा आपण कोणते रावण आहोत, हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. राम नीतिमत्तेचा व्यक्तिमत्व होता. इथिक्स, इंटिग्रेटेड डेमोक्रेसी असा त्याच्याजवळ रणनीती होती. कोणाजवळ? रामजवळ. एकटा असून त्यांनी वनवास केला आपण मानतो, बरोबर आहे. कारण की ते जेव्हा सीता सीताला ते रावणने नेला होता तेव्हा राम एवढ्या डिप्रेशनमध्ये होता की बा असं काय करावं आता. तर या कारणास्तव राम आणि रावणमध्ये खूप फरक आहे. राम व्यक्तिमत्व जराशी वेगळं आहे आणि रावण व्यक्तिमत्व जराशी वेगळं आहे. याच्यासाठी आपल्याला दोघाला समजणं महत्त्वाचे आहे. आजच्या या कलियुगमध्ये दोघं बी सेम डायरेक्शनचे नव्हते. रावण नीतिमत्तेला खूप हीन व्यक्ती होता आणि राम नीतिमत्तेचा व्यक्ती होता. म्हणून आपण रामचे गुण गातो, रावणला दुष्ट म्हणतो. रामला रावणला आपण कोणी जास्त विचारू शकणार नाही, विचारत नाही रामला रावणला. तर याच्यासाठी काय कन्सेप्ट आहे कळली असेल. धन्यवाद.